कडक एकदम मस्त असा आवाज येते, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या चकल्या कडक एकदम खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. नमस्कार, Yogita Home Foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बिना भाजणीच्या चकल्या बनवणार आहोत. तर एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने फक्त दोन साहित्याचा वापर करून आपण इथे बिना भाजणीची चकली करणार आहोत. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी भरून डाळे घेतलेले आहेत. तर हे डाळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया, पावडर करून घेऊया डाळींची. फुटाण्याची डाळे आहेत हे, तर याची पावडर करून घेऊया. तर आपण हे रिकामे ताट घेतलेलं आहे आणि आपली डाळे वाटून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ताट घेतलेला आहे. तर यामध्ये आपण चाळून घेऊया. तर आपलं चाळून होत आलेलं आहे. तर हे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया, वाटून घेऊ. तर आपलं पीठ चाळून झालेलं आहे. तर ज्या वाटीने आपण डाळे घेतले होते त्या वाटीनेच आपल्याला तांदळाचं पीठ सुद्धा घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर हे पण आपण चाळून घेऊया. तर आपलं पीठ चाळून होत आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं पीठ चाळून होत आलेलं आहे. तर अजून एक अर्धी वाटी भरच घेणार आहे मी पीठ. तर इतकंसं पीठ घेतलेलं आहे.
हे चाळ निघालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपलं पीठ चाळून होत आलेलं आहे, चाळून झालेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण हे पीठ सर्व चाळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण मिक्स करत आहोत. तर यामध्ये आपल्याला आवडीप्रमाणे तर इथे लाल तिखट घेतलेलं आहे, लाल तिखट टाकून घेऊया एक दोन चमचे. तिखट मीठ तुमच्या आवडीप्रमाणे टाका. थोडीशी हळद घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे चमचाभर, चोळून घेऊया ओवा. ओवा टाकलेला आहे, तीळ घेतलेला आहे, मिक्स करून घेऊया. हिंग घेतलेला आहे पाव चमचा. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया.
तर अशा प्रकारे पीठ आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट मीठ टाका.
तर सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आपल्याला गरम तेल ओतून घ्यायचं आहे, तेल टाकून घेऊया आता. तर आता हे आपण गरम तेल घेतलेलं आहे, पिठावरती टाकून घेऊया. थोडंसं ठेवलेलं आहे तेल, सर्व आपण चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊ. थोडंसं तेल आपलं गरम असल्यामुळे आपण चमच्याने सर्व फिरवून घेणार आहोत आणि नंतर हाताने आपल्याला हे सर्व पीठ एकत्र करायचं आहे तेलामध्ये.
तर दोन्ही हाताने आपल्याला हे पीठ तेल सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपण मस्तपैकी अशा प्रकारे पीठ चोळून घेत आहोत. एकसारखं पीठ आपल्याला करायचं आहे. तेलाच्या याच्यामध्ये गाठी झालेले असतात, ढेकळं झालेले असतात, ते फोडून घ्यायचे आहेत सर्व. तर अशा प्रकारे आपण सर्व पीठ चोळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर या पिठाचा अशा प्रकारे मुटका व्हायला पाहिजे, तर तुम्ही बघू शकता. तर मस्तपैकी आपलं पीठ चोळून झालेलं आहे. तर यामध्ये तर हे आपलं गरम पाणी आहे. तर थोडं थोडं करून आपण पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर आपल्याला जास्त पातळ वगैरे काय करायचं नाही, तर घट्टसर आपल्याला हे पीठ एकदम घट्ट असं मळायचं आहे. पीठ जर घट्ट मळलं की आपल्या चकल्या एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला हे गरम गरम पाणी ओतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं पीठ झालेलं आहे.
तर असे गोळे करून घेऊया आपण आता. तर अशा प्रकारे आपलं पीठ घट्टच मळून घ्यायचं आहे. घट्ट मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर असं पीठ आपलं मळून झालेलं आहे चकलीसाठी. तर एक पाच मिनिट आपण असंच ठेवून देऊया. तर पातेलं घेतलेलं आहे आपण, तर यामध्ये आपण हे पीठ ठेवून देऊया, झाकण लावून ठेवू, थोडंसं झाकण लावून ठेवू. तर या पिठाच्या आपल्याला आता चकल्या करायला घ्यायच्या आहेत. थोडं थोडं करत घेऊन पीठ आपण चकल्या करून घेऊया. थोडंसं पाण्याचा हात लावलेला आहे. तर पीठ छानपैकी आपण हे मळून घेऊया. तर जितकं आपलं पीठ घट्ट असेल तितके आपले चकल्या खुसखुशीत होतात, मस्त कडक कुरकुरीत. तर आपण चकल्या करायला घेऊया. तर अशा प्रकारे चकलीचा साचा घेतलेला आहे, तेल लावून घेऊया. तर आपण ब्रशनं सर्व तेल लावून घेऊया. तर आपलं हे पीठ घेतलेलं आहे, थोडं थोडं करूनच आपण हे चकली करणार आहोत. तर अशा प्रकारे पीठ घेतलेलं आहे आपण, छान मळून घेऊया. तर अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. तर हे साच्यामध्ये टाकून घेऊया. तर हे झाकण लावून घेऊया.
तर आपण लावून घेतलेला आहे साचा. तर या पाट्यावरती आपण चकल्या पाडून घेऊया. तर इथे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपण चकल्या पाडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं मस्तपैकी आपली चकली तयार झालेली आहे.
तर अशा प्रकारे आपण चकलीच्या पिठाचा रोल बनवलेला आहे आणि साच्यामध्ये भरलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात आपली चकली तुटत नाही, एकदम मस्त अशी छान प्रकारे आपली इथे चकली तयार होते. चकलीचं पीठ घट्ट मळून झाले की त्याचा मस्तपैकी असा रोल तयार केला की एकसारखं आपलं पीठ होतं, अलगद अशी चकली न तुटता पडते. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपण चकल्या बनवलेल्या आहेत. अजिबात एकसुद्धा चकली आपली तुटलेली नाही. मस्तपैकी एकसारखी आपली चकली साच्यातून बाहेर पडत आहे. आणि आपल्या चकलीला असे भरपूर असे काटे पण आलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम काटेरी टाईप अशी आपली चकली तयार झालेली आहे.
तर तुम्ही बघू शकताय आपली चकली कुठेही तुटलेली नाही आणि मस्तपैकी अशी तयार झालेली आहे आणि काटे पण एकदम मस्त असे आलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपण चकल्या करून घेतलेल्या आहेत. पीठ आहे थोडंसं, ते पण करून घेऊया. तर एकदम मस्तपैकी आपल्या इथं चकल्या तयार होत आलेल्या आहेत. पीठ आपलं छान मळून झालं, घट्ट मळलं की एकदम असे आपल्या चकलीला एकदम मस्तपैकी असे काटे येतात. तर इथे मस्तपैकी आपली चकली तयार झालेली आहे. तर एक भांड्यामध्ये आपण किती चकली केली तुम्ही बघू शकताय.
तर तुम्ही बघू शकता, तर एका वेळामध्ये आपण साधारणतः एक तेरा चकल्या केलेल्या आहेत. तर आपण हे सर्व चकल्या आता तळून घेऊया. तर आपलं तेल तापले का बघूया आपण. तर तेल तापले का बघूया आपण. हे थोडंसं टाकून घेते. तर आपल्याला जास्त कडक तेल करायचं नाही. तर आपली चकली तर आपलं तर आपलं तेल तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला चकली उचलून घ्यायची आहे आणि तेलात टाकायची आहे. तेलात टाकून घेऊया. तर आता आपण गॅस बारीकच केलेला आहे, तर चकली आपण तेलात सोडून घेऊया.
तर जेव्हा आपण चकली तेलामध्ये सोडतो तेव्हा आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि ज्यावेळेस आपली चकली तेलात सोडून होतात त्यावेळेस आपल्याला गॅस मोठा करायचा आहे. सर्व चकल्या तेलात सोडून झालेल्या आहेत. गॅस मोठा करून घेऊया आणि मोठ्या गॅसवरच आपल्याला खालची बाजू छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे आणि मग बारीक गॅस करून आपल्याला पलटायची आहे.
तर आपल्या चकलीला लगेच हलवायचं नाही आपल्याला. खालची बाजू छानपैकी फ्राय झाली की आपल्याला हे पलटायचे आहे. त्याला हलवायची गडबड करायची नाही. तर आपली खालची बाजू तळून होत आलेली आहे. तर वरच्या बाजूने पलटून घेऊया आपण.
पलटून घेतल्यानंतर आपल्याला मध्यम आचेवर ह्या चकल्या कुरकुरीत कडक होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत.
तर एक चकली आपण चिटकवलेलीच नव्हती, त्यामुळे ही सुटलेली आहे. तर अशा प्रकारे सुटलेली आहे. तर मस्त असं बारीक गॅसवरती आपण खुसखुशीत कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. हे तेलाचे बुडबुडे दिसतात, ते तेलाचे बुडबुडे आपल्याला कमी झालेले दिसले की म्हणायचे की चकली आपली मस्तपैकी फ्राय झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं आपले तेलातले बुडबुडे पण कमी झालेले आहेत आणि आपली चकली छान मस्तपैकी तळलेली पण आहे.
तर आपले चकल्या मस्तपैकी तळून होत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम असं खाली जाऊन आपले चकल्या तळात बसलेले आहेत. तर आपण हे चकल्या काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता याचा आवाज. तर एकदम असे मस्तपैकी आपल्या चकल्या तळलेल्या आहेत. बाकीचे पण तेलात सोडून घेऊया आता. तर मी हाताने सोडणार आहे, तुम्ही चमच्याच्या सहाय्याने सोडू शकता.
तर कढईमध्ये एकदम भरपूर पण आपल्याला चकली टाकायचे नाही, तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे चार ते पाचच आपल्याला चकली तेलात टाकायचे आहे. तर भरपूर जर चकल्या आपण तेलात सोडलो तर आपल्या चकल्या तेलामध्ये विरघळतात आणि सर्व चकल्या आपल्या इथे खराब होऊन जातात.
तर आपली खालची बाजू मस्त असं छान तळलेली आहे, पलटून घेऊया. वरची बाजू आपण तळून घेणार आहोत.
त्यामुळे तेलामध्ये चकली सोडताना आपल्याला चार ते पाच चकल्या सोडायच्या आहेत.
तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्तपैकी आपली चकली कडक आणि खुसखुशीत तयार होत आलेली आहे. अशा प्रकारे बाकीच्या सर्व चकल्या पण करून घेऊया आणि तळून घेऊया. तर मस्त असे इथं आपली चकली तळून होत आलेली आहे. जेव्हा आपण चकली कढईमध्ये टाकतो तेव्हा आपली चकली अशी वर येते आणि जेव्हा आपली चकली मस्तपैकी फ्राय झालेली असते तेव्हा ते बुडाला जाऊन बसते, ते ओळखायचं आपण. झालेलं आहे. तर अजून एक वेगळा प्रकार चकलीचा आपण बघूया. तर अशा प्रकारे आपण करून घेतलेला आहे. तर या चकलीला आपण असं गोल गोल फिरवत जायचं. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी आपली इथं चकली दिसते, शेप अगदी बरोबर येतो.
तर हे प्रेस करून घ्यायचं जेणेकरून आपली चकली सुटणार नाही. तर अशा प्रकारे आपण या पण चकल्या करून घेऊया.
तर इथे अशा प्रकारे आपल्या सर्व चकल्या तळून होत आलेल्या आहेत आणि एकदम असे मस्त कुरकुरीत आणि कडक इथे आपले चकल्या तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आवाज सुद्धा. तर काढून घेऊया.
तर इथे मस्तपैकी आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत, एकदम भारी अशा. तर या चाळणीमध्ये आपण काढलं होतं, खाली कागद वगैरे काही ठेवलेलं नाही. तर अजिबात हे तेलकट चकली झालेले नाही आपली, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मी दाखवते. तर या पातेल्यामध्ये जरासुद्धा आपलं चकलीचं तेल सांडलेले नाही. तर आपण सर्व एकदम ह्या चकल्या तळून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि असे कडक एकदम मस्त असा आवाज येते, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे आपल्या चकल्या कडक एकदम खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. तर या चकल्या तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा कडक अशा इथं आपल्या चकल्या मस्तपैकी तयार झालेल्या आहेत. बनवून बघा. Yogita home foods आज आपण बिना भाजणीच्या चकल्या बघितलेल्या आहेत, फक्त दोन साहित्यामध्ये, तांदूळ आणि आपलं पोह्याची डाळ. तर फुटाण्याच्या डाळीचं आपण हे सर्व केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय एकदम अशी खुसखुशीत कुरकुरीत अशी आपली चकली इथे मस्तपैकी तयार झालेली आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. तर तीन वाटी तांदळाच्या पिठामध्ये आपले एवढे परात भरून ताट भरून मस्तपैकी चकल्या तयार झालेल्या आहेत.